दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास त्यावर दुप्पट परतावा देण्याचा आमिष दाखवून एका तरुणाची 8,89,000 रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी एका दाम्पत्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार डिसेंबर 2022 ते ऑगस्ट 2023 या कालावधीत कदमवाक वस्ती येथील एका मोबाईल शॉपीमध्ये घडलाय. याबाबत अमोल गायकवाड यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून तरुण उपाध्याय, मोनिका उपाध्याय यांच्यावर IPC 420, 406, 34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यावर चांगला परतावा मिळतो असं सांगितलं. तसेच शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास दुप्पट परतावा देण्याचा आमिष दाखवून विश्वास संपादन केला. आरोपींवर विश्वास ठेवून फिर्यादी यांनी 8,89,000 रुपयांची गुंतवणूक केली. मात्र त्यानंतर आरोपींनी कोणत्याही प्रकारचा परतावा अथवा गुंतवलेली रक्कम परत न करता फसवणूक केली. पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.